आज आहे नागपंचमीचा सण आणि त्या सणासाठी मी काय नैवेद्य केला ते दाखवते. नैवेद्य करताना शेअर केलेलं नाही आहे, तर नैवेद्य तयार झाल्यावर दाखवते मी काय काय नैवेद्य केलेला. तर हे तांदळाचे उकडीचे काणवले केले, त्याला काणुले पण म्हणतात. तर हे असे तयार झालेले आहेत. आणि नागपंचमीच्या सणादिवशी आमच्याकडे ना चिरत नाहीत काही, चिरायचं नाही काही, कापायचं पण नाही किंवा तळायचं नाही, तवा ठेवायचा नाही गॅसवर. म्हणजे याचा अर्थ फक्त उकडलेलं अन्न किंवा शिजवलेलं अन्न खायचं. तर असे म्हणून उकडीचे आमच्याकडे काणवले करतात. आणि भात पण आपण शिजवतोच ना, बटाटे उकडून घेतो, डाळ शिजवून घेतो, म्हणजे अशा अन्नपदार्थांचा समावेश करायचा. हे कशासाठी केलेलं आहे तर या दिवसात पचनशक्ती आपली जराशी हे असते, कमजोर असते आणि मग असे हलके फुलके पचायला जे सोपे असे असतात जे पदार्थ, तर ते करून खाल्ले जावे. आणि प्रत्येक प्रांताप्रमाणे किंवा अगदी थोड्या थोड्या अंतरावर गेले की पद्धती वेगळ्या असतात, खाण्यापिण्याच्या पद्धती, बोलण्याच्या सगळ्याच पद्धती थोड्याफार फरकाने फरक असतो. तर असा मी सकाळचा नैवेद्य केलेला नागपंचमीसाठी. आणि मी दोन पूजा शेअर करणार, त्या संध्याकाळी करणार आहेत ज्या पूजा, त्या मी शेअर केलेल्या आहेत त्या व्हिडिओमध्ये. फक्त म्हटलं तुम्हाला नैवेद्य दाखवून घेऊया की मी काय काय केलेलं. तर आता संध्याकाळीच आपण भेटू. आज नागपंचमीचा सण सकाळी झाला, पण संध्याकाळी मला दोन पूजा मांडायच्या आहेत. मग काही वेळेला जेव्हा व्रत असेल, म्हणजे संध्याकाळच्या पूजा जेव्हा करायच्या असतील, तर त्यावेळेला मी काय करते, संध्याकाळी पुन्हा उंबरठा पूजन करून घेते, उंबऱ्याचं पूजन करून घेते. तर पुन्हा उंबरा वगैरे धुवून हळदी कुंकू लावायचं, रांगोळी काढायची संध्याकाळच्या वेळेला, कारण लक्ष्मी येण्याची तीच वेळ असते 6 ते 7:30 या वेळेत. त्यामुळे मी 5:30ला हे रांगोळी वगैरे काढून घेतलेली आहे संध्याकाळच्या वेळेत. गॅलरी छोटी असल्यामुळे मला अशी पूजा जरी असली तरी छोट्या छोट्या रांगोळ्या काढाव्या लागतात. तर इथे माझ्या रांगोळी काढून झालेली आहे.
तर आज नागपंचमी आणि नागपंचमीचा नैवेद्य दाखवला फक्त मी तुम्हाला शेअर, पूर्ण रेसिपी वगैरे काही शेअर केलेली नाही आहे. तर सकाळी पूजा करून घेतली, नैवेद्य दाखवला आणि आता काय करायचं आहे, संध्याकाळची पूजा जी आहेत तर दोन पूजा आहेत की मी नेहमी ह्याचं पूजा करते की जिवतीची पूजा म्हणजे मुलांसाठी म्हणून करते आणि वैभवलक्ष्मीचं व्रत ते या शुक्रवारपासून चालू केले, पहिला शुक्रवार आहे. तर त्या दोन्ही पूजा करणार आहेत तर त्या शेअर करते. तर ज्योतीची पूजा पूर्ण दाखवते कशी कशी करणार आहे. वैभवलक्ष्मीची काय माहिती आहे बऱ्याच जणांना, तर वैभवलक्ष्मीची पूजाही करून झाली की तीही दाखवते. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर पदर वगैरे असं लावून घेतलं म्हणजे सारखा पूजा करताना डोक्यावर पदर असा आपण पडतो ना सारखा, म्हणून मग लावून असं बसवूनच घेतला, म्हणजे पडणार नाही पूजा करताना, मग आपलं लक्ष विचलित होतं. तर आता पूजा चालू करते, कारण की संध्याकाळच्या वेळेत दोन्ही पूजा व्हायला हव्या. तर चला पूजा करून घेते आणि मग भेटते तुम्हाला.
देवाऱ्या शेजारीच जागा स्वच्छ केली आणि त्यावर एक कापड अंथरलं आहे आणि त्यावर हा फोटो ठेवून घेतलेला आहे. फोटो पुसून घेतला आधी आणि आता त्या फोटोला आपण गंध व चंदन, हळद कुंकू असं लावून घ्यायचं. आता यात कालियामर्दन करणारा पण कृष्ण आहे, नरसिंह आहेत, जरा जिवंतिका आहे आणि बुध आणि गुरु असं हे चित्र बाजारात असे विकत मिळतात. श्रावण महिन्याच्या सुरुवातीला किंवा त्या दरम्यान विकायला असतात, तर ते त्यावेळेला आणायचं आणि श्रावण महिन्यात त्याची शुक्रवारची पूजा करायची असते. तर हे आपल्या मुलांसाठी असतात, आपण सगळ्यांसाठी व्रत करत असतो. भावासाठी उपवास येतो, आपल्या मिस्टरांसाठी म्हणजे नवऱ्यासाठी असतो, आपल्या सौभाग्यासाठी. तर तसंच आपल्या मुलांसाठी पण हे व्रत करायचं असतं. तर या व्रताला काय काय लागतं, तर दुर्वा आणि आघाडा हे महत्त्वाचं असतं. आघाडा महत्त्वाचा असतो. तर आता माझ्याकडला जास्त मिळाला आघाडा म्हणून मी ती माळ करून किंवा दुर्वा जास्त मिळाली म्हणून आघाडा आणि दुर्वाची माळ करून घातली. जरी जास्त नसेल तर एक एक हे अशी दुर्वाची छोटीशी पेंडी करून आघाडा एखादा डहाळा मिळाला तर तो घालायचा. मग फुलांची माळ करून घालायची. वस्त्र कापसाचं म्हणजे काही जण पौतं म्हणतात तर ते घालायचं. आणि मग ह्याला नैवेद्यासाठी चणे म्हणजे फुटाणे आणि दूध असं लागतं. फळं ठेवायची आणि विडा ठेवून घ्यायचा. जिवतीच्या पूजेचे जे चित्र असतं ना ते खरं म्हणजे भिंतीला चिकटवले जातं देव्हाऱ्याच्या जवळ. पण मी काय केलं, हा फोटो आहे तो ठेवून घेते देव्हाऱ्याच्या शेजारी एक वस्त्र अंथरून आणि दर शुक्रवारी वस्त्र वगैरे बदलायचं, फोटो वगैरे पुसून ठेवायचा पुन्हा आणि पूजा नेहमीप्रमाणे करायची. ह्याची मांडणी काही जास्त नसते.
आता मी यासाठी पुरणाचे दिवे पण केलेले आहेत ओवाळण्यासाठी आणि ते ओवाळून झाले की लगेच मुलांनाही त्याच दिव्यांनी म्हणजे पुरणाच्याच दिव्यांनी ओवाळायचे. मी प्रत्येक शुक्रवारी थोडंसं का पुरण होईना करून घेते, म्हणजे डाळ शिजवून दिव्यांपुरतं होईना ते शिजवून घेते आणि थोडंसं पुरण जरा असं जास्त घालते, मग त्याचा नैवेद्य दाखवता येतो. आणि एका शुक्रवारी मात्र पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक करते आणि फक्त प्रत्येक शुक्रवारी पुरणाचे दिवे मात्र करते, कारण त्याने ओवाळायचं असतं म्हणून करते. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक मात्र एका शुक्रवारी करून दाखवते. ही पूजा सुरू करून घ्यायच्या आधीच मी काय केलेलं, वैभवलक्ष्मीचं पूजा करून घेतलेली, पुस्तक वगैरे पण वाचून घेतलेलं. आता आरती वगैरे अजून करायची आहे. म्हटलं आधी वैभवलक्ष्मीचं करून घेऊया पूजा, ही पण ज्योतीची पण पूजा करून घेऊया आणि मग म्हटलं आरती एकदम करूया, कारण गणपती बाप्पाची आरती आणि आपल्याला महालक्ष्मीची आरती पण करावी लागते आणि मी स्वामी समर्थांची पण रोज करते. त्यामुळे म्हटलं सगळ्या आरतीनंतर सगळ्या पूजा झाली की मग एकदम आरती करूया. हे व्रत मुलांच्या दीर्घायुष्यासाठी किंवा संरक्षणासाठी त्यांच्या म्हणून केलं जातं. तर मस्तपैकी माझ्या दोन्ही पूजा पार पडलेल्या आहेत.
आरती करून झाली आणि पुरणाचे जे दिवे आहेत त्या दिव्याने आता ज्योतीची जी पूजा केलेली आहे त्याला आधी ओवाळून घ्यायचं आणि आपले जे देवघरातले देव आहेत त्यांनाही या पुरणाच्या दिव्याने ओवाळायचं. आणि किती छान वाटतं बघा, त्या दिव्याने ओवाळतो आपण पुरणाच्या तेव्हा छान वाटतं. जसं आपण तुपाच्या दिव्याने जेव्हा ओवाळतो, तुपाच्या निरांजनाने ओवाळतो जेव्हा छान वाटतं जेवढं तेवढंच छान आपण पुरणाच्या जेव्हा दिव्याने ओवाळतो तेव्हा छान वाटत असतं. आणि मग ते ओवाळून झालं की मग आपण आपल्या मुलांना ओवाळून घ्यायचं. आता मी प्रणवला ओवाळून घेते. तर त्याला इतर दिवशी म्हणजे शनिवारचं फक्त तो का शर्ट वगैरे काय काळं घालायचं असलं घालत जा म्हणून सांगतो आम्ही, पण तो तो दिवस सोडून बाकीच्या इतर दिवशी घालतो, त्या दिवशी घालत नाही. तर त्याला सांगत होते मगाशी काढ म्हणून, त्याने काही काढला नाही. म्हटलं ये मग आता ओवाळून घेते मी.
दूध जास्त घेत नाही, बोर्नव्हिटा घातलेलं दूध ग्लास भरून चालतं.
तर पूजा वगैरे झालेली आहे, मुलांना ओवाळून घेतलेलं आहे आणि पुरणाचे जे दिवे करतो त्यानेच देवालाही ओवाळायचं आणि मग त्याच दिव्याने मुलांनाही ओवाळायचं. तर हे मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, संरक्षणासाठी किंवा आपण ओवाळताना म्हणायचं की चांगलं यश मिळू दे त्याला, चांगल्या कार्यात चांगलं यश मिळू दे, नेहमी आनंदी राहू दे, नेहमी समाधानी राहू देत, त्याला आरोग्य संपदा लाभू देत, हे असं आपण आणि म्हटलं तरी चालतं. कारण ती मुलांच्याच संरक्षणासाठी किंवा दीर्घायुष्यासाठी आपण प्रार्थना, त्यासाठीच त्या याचं आपण पूजा करत असतो. तर वैभवलक्ष्मीचं व्रत आहे आजच चालू केलेलं आहे आणि हे श्रावणातले आता 4 शुक्रवार मिळतील काय 3 शुक्रवार मिळतील, जेवढे मिळतील तेवढे ते आता ज्योतीची पूजा करायची. तर छानपैकी पूजा झालेली आहे, दोन्ही पूजा छान झालेत. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.